नमस्कार, माझे नाव आचल नामदेव थोरात. आम्ही सगळ्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा देभेगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगरच्या विद्यार्थिनी आहोत. आमच्या आयडियाचे शीर्षक आहे ग्रामीण भागातील कारागीर व कलाकार यांच्या कलाकौशल्याचा भरभराट करणे.
नमस्कार, माझे नाव तेजल लक्ष्मण बोडके. आम्हाला आमच्या ग्रामीण भागामध्ये फिरत असताना असे जाणवले की आमच्या गावातील मातीकाम, कुंभारकाम करणारे कारागीर तसेच सुंदर चित्र काढणारे चित्रकार यांच्या कलाकौशल्याला पाहिजे तसा वाव व मोबदला मिळत नाही.
नमस्कार, माझे नाव संस्कृती योगेश थोरात. या समस्येचे मुख्य कारण म्हणजे त्या कारागीर व कलाकारांना त्यांनी तयार केलेल्या वस्तू अधिक सुंदरपणे तयार करून त्या संपूर्ण महाराष्ट्रात किंवा देशात कशा पोहोचवाव्यात हे समजत नाही.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी दत्तात्रय थोरात. या समस्येचा परिणाम असा होतो की त्यांच्या अंगी असलेली कला कौशल्य व स्वतःचा पाहिजे तेवढा विकास होत नाही.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी गणेश बोडके. ही समस्या मुख्यतः सर्वच ग्रामीण भागात आहे आणि या समस्येचा ग्रामीण भागातील सर्वच कारागीर, कलाकार यांना सामोरे जाते.
म्हणून आम्ही पूर्ण टीम मिळून या समस्येचा विचार केला व असे समाधान शोधले की ग्रामीण भागातील कुंभारकाम करणाऱ्या कारागिरांनी तयार केलेल्या वस्तूंवर चित्रकारांनी चित्रे काढून त्यांना आकर्षित बनवावे.
त्या तयार झालेल्या आकर्षक वस्तूंची विक्री करण्यासाठी गावातील सुशिक्षित तरुणांनी सोशल मीडियाचा वापर करून अथवा विक्रीसाठी वेबसाईट तयार करून वस्तूंची योग्य त्या किमतीसह फोटो अपलोड करावे.
तसेच या वस्तूची खरेदी करण्यासाठी इच्छुक असलेल्या ग्राहकापर्यंत वस्तू व्यवस्थित पॅकिंग करून पोहोचाव्या, ट्रॅकिंग सुविधा उपलब्ध करून द्यावी.
तसेच वस्तूची मिळालेली किंमत कारागीर, चित्रकार, वेबसाईट तयार करणारे, वस्तू पोहोचवणारे यांच्यामध्ये वाटून घेण्यात यावी.
अशा पद्धतीने कारागीर, कलाकार व सुशिक्षित तरुण या तिघांच्या कलाकौशल्याचा व तसेच इतरांपर्यंत पोहोचवाव्यात अशी आणि आपला Vocal For Local हा हेतू साध्य होईल.
समोर आम्ही अशा प्रकारच्या वस्तू ठेवलेल्या आहे. अशा पद्धतीच्या वस्तू आपण वेबसाईटवर विक्री करता येतील.
धन्यवाद.